राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल तुम्हाला कंबर बारीक करायचं आहे. तुमचं कंबर जर थर्टी फॉर्टी याच्या वरती गेलं आहे आणि खूपच हेवी फॅट जमा झाला आहे, जो पोटातही झाला आहे आणि कमरेला बी झाला आहे, त्याच्यामुळे तुमचं कंबर खूप हेवी आणि खूप मोठं मोठं दिसतंय. त्याला तुम्हाला स्लिम बनवायचं आहे, तुम्हाला त्याला ट्वेंटी फोर ट्वेंटी सिक्सला आणायचं आहे. तर कोणता व्यायाम करायचा? कमरेला पातळ करायला, कमरेला बारीक करायला स्पेशल आज वर्कआउट घेऊन आलेली आहे, व्यायाम घेऊन आलेली आहे. आज हे व्यायाम आपल्याला उभं राहून आरामशीर करायचं आहे. कोणती पण एज असो, तुम्हाला याच्यात काहीही तकलीफ होणार नाही. आरामशीर तुम्ही दिवारचा सपोर्ट घेऊन म्हणा किंवा टेबलचा सपोर्ट घेऊन म्हणा, या सपोर्टनं पण तुम्ही हा व्यायाम करून तुमचं कंबर पूर्णपणे बारीक करू शकता. असे व्यायाम आणलेले आहे. तर करायचं काय आता पहिल्या व्यायामामध्ये, हे बघा आता करायचं काय, फक्त आता तुम्हाला जर बिना सपोर्टचं किंवा बिना काही आधाराचं जर व्यायाम करता आला तर खूपच चांगलं आहे, नाहीतर तुम्ही भिंतीचा किंवा टेबलचा सपोर्ट घेऊन हा व्यायाम करू शकता. आता करायचं काय, हे बघा डोक्यावरती हात ठेवायचा आहे आणि फक्त गुडघा उचलून त्याला लावायचा आहे. त्याने काय होईल, तुमचा हा जो भाग आहे त्याचा व्यायाम होऊन तो फॅट कमी होईल. हा करायचा एका साईडनं, एका साईडनं हा तुम्हाला करायचा आहे पंचवीस टाईम, म्हणजे तुम्हाला घ्यायचा आहे पं पंचवीस पंचवीसचा सेट, म्हणजे पन्नासचा सेट करून पंचवीस पंचवीसचे रेपिटेशन घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तोच व्यायाम परत दुसऱ्या साईडनं सेम पद्धतीनं आपल्याला करायचा आहे. पंचवीस पंचवीसचे दोन्ही रेपिटेशन दोन्ही साईडनं करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. तुमचं कंबर बारीक करायला ना हा व्यायाम खूप म्हणजे खूप मदत करेल. आता आपण काय करूया, याच्यामध्ये ना भिंतीसोबत हा व्यायाम करूया. आता काय करायचं आहे बा, फक्त पायांमध्ये गॅप घेताना आहे ना थोडा जास्त घ्यायचा आहे. म्हणजे जास्त ज्यावेळेस गॅप गॅप घ्याल ना तर तुमचं टर्न मोठ्या प्रमाणात होईल. ज्यावेळेस तुम्हाला टर्न होईल तेव्हा ताण कुठे पडेल, तुमच्या कमरेवर. हे बघा या पद्धतीने. आणि हे बघा तुम्हाला दोन्ही साईडनं जवळून तुम्हाला ताण पडत नाही आहे. हा बघा. आणि हेच परत पाय मोठा गॅप घ्या आणि मग घ्या, ताण जास्त पडतोय. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. जाऊया आपल्या तिसऱ्या व्यायामाकडे. तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, दोन्ही हातांना मागे घेऊन जा मानेच्या आणि काय करायचं आहे, हाताला मोकळं करून पायाला टॅप करायचं आहे आणि त्याच हातानं परत आम्हाला तुम्हाला गुडघ्याला क्रॉस करायचं आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हा व्यायाम तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या नक्की करायचा आहे. उठल्या उठल्या हे कोणताही व्यायाम जर उठल्या उठल्या केला तर तुम्हाला याचा नक्की रिझल्ट भेटेल. आणि हा व्यायाम करायचा आहे दोन्ही साईडनं वीस वीस टाईम, चाळीसचा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात, आठ, नऊ, दहा. खूप सोपं आहे. कोणी पण उभं राहून हे व्यायाम एकदम आरामशीर करू शकता. कशाचा सपोर्ट घेऊन करू शकता, बिना सपोर्टचं पण करू शकता. सकाळी सकाळी उठल्या उठल्या हे व्यायाम नक्की करा. याच्यातच तुम्हाला शेवटचा व्यायाम देऊ राहिले. शेवटच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हातांना एकदम मोकळं करायचं आहे आणि बस पायाला तुम्हाला हे बघा तिरपं घेऊन जायचं. इकडे ताण पडला पाहिजे इतका तुम्हाला स्पीडमध्ये आणि त्याच प्रेशरमध्ये तुम्हाला पाय तिकडं घेऊन जायचा आहे. हा व्यायाम करायचा आहे पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घेऊन करायचा आहे. एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सेम एक्सरसाइज दुसऱ्या साईडनं करूया. जितकं तुम्हाला ताण देता येईल ना तितकं ताण द्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूप सोपे सोपे व्यायाम आहे जे तुमचं पूर्ण कंबर बारीक करून टाकणार आहे. नक्की करा, नक्की तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.